Good morning, welcome vlogging into no. आजीला सोडून द्यायची, मम्मीला सोडून.
यारासाठी हे चार्ट खूप युजफुल राहिलं खरं तर. मला अपेक्षित नव्हतं तिने हे सगळं वाचावं आणि हे सगळं करावं, पण तिने ते बघता बघता <laughs> पाठ करून टाकलं सगळं. म्हणजे खेळता खेळता, असं काही तिला फोर्स नाही करत मी कुठल्या गोष्टीसाठी. हाय. तर सगळं खेळता खेळता आमचं सुरू असतं जेवताना किंवा खेळताना. सो यारा, आपल्या व्ह्युअर्सला सांग ना.
नाही. मला तो
यारा, तू आता काय करणार आहे? आम्हाला काय दाखवणार आहे तू आज?
मगला तर मम्मा बघून जाईल मला.
चंदामामा बघून आली तू? बरं बरं बरं. मला मला ऐक ना, सगळ्यांनी विचारलं की यारा काय काय अभ्यास करते, तर आम्हाला दाखवतो, दाखवते आम्हाला काय काय अभ्यास करते ते.
तो मग पत्ता गेली.
हा, दाखवते प्लीज.
मग two, three, seven.
चल ये इकडे, हे दाखव, फ्रुट्स नेम दाखव आम्हाला. चल हा, इथे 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 फ्रुट्स नेम दाखव. चल दाखवा.
Good morning नको.
बरं, गुड मॉर्निंग नको, फ्रुट्स नेम. हम्म
मोसंबी,
wow,
Blueberry, blueberry, blueberry. Tomato, tomato, tomato.
this is all fruits Yara, this is all fruits.
Tomato, tomato, tomato.
हा, मी विचारते, चल. ऍपल, Apple कुठे आहे?
Good morning.
ऍपल ओके, कुठे ग्वावा? किवी, किवी, किवी खाली. हा, वॉटरमेलन, मस्कमेलन, पेर. आणि हे काय आहे ग? हे काय आहे?
Cut.
Custard apple. Wow. संत्रा, संत्रा कुठे आहे? ऑरेंज, कोकोनट, हो, pineapple, banana, grapes. Oh my god, you are very smart Yaru.
Cake.
Plum, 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 where is plum? Plum, plum इकडनं सरका, आम्हाला दाखवा. प्लम कुठे? प्लम. ओ हो, thank you.
No, blum.
हा, plum, plum. This is all fruits.
Don't.
काय?
Tunggalam.
Wow. आणि
Tuputi Murmu.
क्या बात आहे. अजून?
Dada Niru.
ओ हो,
Dada Niru.
हम्म,
Gandhi Bapu.
हा, इंदिरा.
Indira Gandhi.
हा, हे
Book.
हे कोण आहे?
Antum Kalam.
हे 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 कोण आहे?
Matan Loy.
<laughs> Raja Rammohan Roy.
Mat
This is Tagore. कोण हे?
Tiger.
डॉक्टर बाबासाहेब.
Ambedkar.
हे भगत.
Singh.
हे लोकमान्य गंगाधर,
Tilak.
Sardar Vallabhbhai, Subhashchandra, Mahatma
Bachchan. Bose. Gandhi Bapu.
Chandrashekhar.
Azad.
कसं करतात चंद्रशेखर आझाद? अरे बाप, मिशीला ताव देतात. बरं बरं. राणी
Lakshmibai.
आणि
Desige.
Rajiv Gandhi, Atal Bihari, Narendra.
Monkey. Vajpayee. Modi.
Wow, very nice.
Besige. Besige.
हा,
Besige.
thank you यारा. हा, blue colour, pink, yellow, yellow, black, green, orange, orange colour. Orange कुठे? ऑरेंज. हा, this is orange. हा, आणि आम्ही अल्मंडला बमटम म्हणतो. बमटम, which colour is this?
Brown.
Wow. And this is
Red.
this is
Red.
very nice. This is nice.
White.
This is all colours. कोणी फाडलं ते?
Nine.
याराने फाडलं ना? का बरं फाडलं बेटा? काय काय करतो तो? गुड हॅबिट्स काय काय आहे
Uncle
अजून? नाही नाही, इथून सुरुवात करा. हे काय करतोय?
Dolphin.
उठला आणि नंतर काय केलं मम्मी पप्पाला?
Ke Baba.
नमा. मग काय करायला? वॉक करायला गेला. नंतर
Local.
नंतर नंतर
Uncle Ke Baba Kate.
जय बाप्पा करते. आणि नंतर
Modi.
हे स्कूलमध्ये जातो. नंतर
Kewan Kate.
जेवण करतो. नंतर
Nasa.
Help करतो, बाबाला हेल्प करतोय. नंतर इथे
Toshi.
Football खेळतो.
Totingi Bau.
छोटेसे बहीण भाऊ. आणि इथे ही काय करते ग?
Katla.
कचरा टाकते. कुठे टाकते?
Tito.
याचं काय नाव असतं? डस्टबिन. काय असतं?
Ping.
हा, व्हेरी गुड. आणि इथे काय करतं? क्लिनिंग. घरला स घराला सजवते ती. यारा, तुला छोटेसे बहीण भाऊ गाणं येतं ना? हे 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 छोटेसे बहीण भाऊ काय करतायत? काय करतायत? झाड लावतायत. तू गाणं म्हण ना एकदा, छोटेसे बहीण भाऊ.
Totingi Bau. Udela Moda उठा के एक वाला उठा के एक वाला नामे आग चढ़ी थोड़ी पाऊ उठाला मोठाला हो.
Very nice. हे आहेत वाईल्ड ॲनिमल्स. हा, सांगा. Lion, very good. Giraffe, very nice. Monkey, monkey नाही आहे का याच्यात? चिंपांझी, मंकी नाही आहे ना? हा, चिंपांझी. खाली खाली. This is this is zebra. अजून टायगर, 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 टायगर. नको तर नको म्हण ना, नको तर नको म्हण.
नको तर नको.
हं, लावा. काय अवस्था केली आहेस बेटा त्या चार्टची तू. आ, व्हेरी नाईस. चलो बोला आता. टांगा. हे काय?
बेगाने.
हा
मम्मी की कुठं
हा, हे
कार
हे
ट्रॅक्टर
वाव. हे हे काय?
ट्रेन
ट्रेन. हे
प्लेन
अजून हे
नाव
आणि हे
ऑलिबेल हेलिकॉप्टर शिप लोकेट
वाव. आणि हे
रिक्षा
व्हेरी नाईस, व्हेरी नाईस यारू.
बस बस.
हा, bus, van, cycle, very good. म्हण
टॉकिंग पाऊ.
नाही, व्हिडिओ बघत राहा काय. आणि हे सांग, thanks for watching म्हण.
Thank you watching.
Subscribe my channel.
Ten, then,
हा, subscribe my channel म्हण.
six, nine, ten.
Thank you, thank you so much. असंच बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Good morning.